राहुल गांधींनी कितीही यात्रा काढली, कोणतेही आरोप केले तरी लोकांचा विश्वास राहुल गांधीवर नाही आहे. आणि इलेक्शन हारले की त्यांना ई व्ही एममध्ये दोष दिसतो, मतदार यादीमध्ये दोष दिसतो, संभ्रम पसरवायचा हाच एकमेव उद्देश राहुल गांधीचा आहे.
खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची काँग्रेसवर टीका. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानिक प्रक्रिया काँग्रेसला उखळून टाकायची आहे, त्यासाठीच काँग्रेसचे कारभार सुरू आहेत, असे खासदार डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले. काँग्रेस बुडते आहे, बुडत्या काँग्रेसला ते शोधते आहेत, त्यांची तडफड होते आहे, याचाच हा परिणाम आहे. राहुल गांधी यांच्या व्होटर अधिकारी यात्रेवर भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी खोचक टीका केली. व्होटर यात्रा जरी काढली तरी लोकांना माहिती आहे की ही नौटंकी आहे. कितीही यात्रा काढली तरी लोकांचा विश्वास राहुल गांधींवर नाही. कर्नाटकामध्ये जिंकतात तेव्हा ई व्ही एम चांगली असते, इलेक्शन हरल्यावर ई व्ही एम मतदार यादीला दोष द्यायचा, संविधानिक संस्थांवर आरोप करून गोंधळाची स्थिती निर्माण करायची हा उद्देश राहुल गांधी यांचा आहे. कोर्टाने विरुद्ध निकाल दिला तर कोर्ट सरकार चालवतो, त्यांनी घोटाळे करायचे आणि ईडीनं पकडलं तर आम्हाला का पकडलं, यांनी जनतेपर्यंत पोहोचायचं नाही, निवडणूक करायचं आणि दोष ई व्ही एम किंवा निवडणूक आयोगाला द्यायचा. राहुल गांधी यांनी ज्या शंका वर्तविल्या होत्या त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं आहे. यांना उत्तर नकोय, संभ्रम निर्माण करायचा आहे, असे राहुल गांधी यांच्या व्होटर अधिकारी यात्रेवर बोलताना खासदार डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले.
राहुल गांधींनी कितीही यात्रा काढली, कोणतेही आरोप केले तरी लोकांचा विश्वास राहुल गांधीवर नाही आहे. राहुल गांधी जेव्हा जिंकतात, कर्नाटकमध्ये जिंकले तेव्हा ई व्ही एम चांगली असते, तेव्हा मतदार यादी चांगली असते. ते जिंकले, इलेक्शन जिंकले तर सगळं चांगलं, आणि इलेक्शन हारले की त्यांना ई व्ही एममध्ये दोष दिसतो, मतदार यादीमध्ये दोष दिसतो. आणि खरं जर पाहिलं तर सगळ्या संवैधानिक संस्थांवर आरोप करायचा, गोंधळाची अराजकतेची परिस्थिती निर्माण करायची, संभ्रम पसरवायचा हाच एकमेव उद्देश राहुल गांधीचा आहे. म्हणजे कोर्टाने समजा उलटा निकाल दिला तर कोर्ट सरकार चालवतं, यांनी घोटाळे करायचे आणि ईडीवाल्यांनी जर पकडलं तर आम्हाला का पकडलं, यांनी यांनी जनतेपर्यंत संपर्क करायचा नाही, इलेक्शन हारायचं आणि दोष यांनी ई व्ही एमला किंवा मतदार निवडणूक आयोगाला द्यायचा. आणि म्हणून सगळ्यांना माहीत आहे यांचं कर्तृत्व किती आहे. आणि म्हणून यांनी व्होटर यात्रा जरी काढली तरी लोकांना माहीत आहे की यांची ही नौटंकी आहे. खरं जर पाहिलं तर इलेक्शन कमिशननी ज्या ज्या शंका राहुल गांधींनी वर्तवल्या होत्या, सांगितल्या होत्या, त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि एवढंच असेल तर पूर्ण लेखी लिहून ते लेखी उत्तर पण घेऊ शकतात, सगळ्यांना मिळतं. पण याला कोणती काही शंकेचं निरसन वगैरे नाही करून घ्यायचं आहे, त्यांना फक्त संभ्रम पसरवायचा आहे. पूर्ण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी संवैधानिक प्रक्रिया दिली आहे ती उखडून टाकायची आहे आणि ते उखडण्यासाठी हे सगळे त्याचे कारोबार काँग्रेसचे सुरू आहे. काँग्रेस बुडते आहे आणि बुडत्या काँग्रेसला ते शोधते आहे, तडफड होते आहे, त्याचा हा परिणाम आहे.